तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अ, मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मोबाईल त्यांचा बंद आहे. कायद्यामध्ये जे आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू. भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन अ, टाकलेलं आहे. त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत त्याच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
जप्त होण्याची शक्यता आहे गाडी.
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे अं, परिवारजन अं, बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अं, मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवर त्यांना तशी ती नोटीस अं, जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती पाठवली.
तुम्ही अ, क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हाँ,
ए धनु, लाईट चमकते ना.
कार अभी अ, उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी तब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू.
परंतु आता अडीच तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना तीन तास.
दुपारी देखील तुम्ही या ठिकाणी सर, तुम्ही दुपारी देखील दोन तासापासून या ठिकाणी येऊन गेला.
आम्ही पण थांबलोय कारवाई आम्ही पण थांबलो कारवाई.
तुम्ही तीन तास थांबलाय ना.
सर, नोटीस व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहोत.
हो, पाठवणार आहे.
इथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
अं, ना चिटकवायची तशी काय आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला अं,
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
काय नाही, त्यांनी अं, गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी अं, जमा करावी आणि आम्ही ती अं, रीतसर अं, गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
सर, एक सेकंड, नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.